नमस्कार शेतकरी मित्रांनो, PRACHI AGRO INDUSTRIES या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत खेड तालुक्यातील रेटवडी या गावामध्ये आणि आपल्या समवेत शेतकरी मित्र आहेत संतोष शेठ पडवळ. तर शेठ, तुम्ही शेती कधीपासून करताय?
आम्ही शेती जवळपास 8 वर्ष झाले शेती करतो.
बरं, आणि तुम्ही कांदा पीक कधीपासून घेताय बरं?
कांदा पीक 8-9 वर्ष झाले कांदा पीक घेतो.
म्हणजे शेती करायला लागल्यापासून तुम्ही जवळपास कांदा पीक हे घेतायच.
हां. हो.
तुम्हाला इथून मागं कांदा पिकात काय बदल होता आणि या वर्षी तुम्हाला काय वाटतं कांदा पिकाविषयी?
इथून मागं जे काही आम्ही लोकांनी काही ट्रीटमेंट दिली दुसऱ्यांनी, काही आम्ही ट्रिपल केपेक्षा हे फास्ट रिझल्टचा रिझल्ट चांगला वाटतो आम्हाला.
बरं, म्हणजे इथून मागं तुम्ही बाकी जे प्रोडक्ट सोडत होते त्यापेक्षा तुम्हाला फास्ट रिझल्टचा रिझल्ट चांगला वाटला.
हे हे बेस्ट वाटलं.
तर तुम्हाला कांदा कशी साईज वगैरे कसं काय वाटलं त्या संदर्भात?
साईज
फास्ट रिझल्ट सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
फास्ट रिझल्ट सोडल्यानंतर आम्हाला की असं जाणवलं की कलर चांगला येतो आणि साईज पण चांगली होती कांद्याची आणि
बरं बरं, कलर म्हणजे ठीक आहे, तुम्ही सोडलं फास्ट रिझल्ट वापरल्यामुळे तुम्हाला कलर चांगला आला, त्याच्यानंतर तुमची साईज चांगली झाली आणि कांद्याची सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना फास्ट रिझल्टमुळे रोग प्रतिकारक शक्ती वाढती आणि त्यामुळे त्याची बाकीची वाढ व्हायला मदत होती.
हां. हां. साईज चांगली झाली. हां. हो.
त्या आपल्याला तुम्ही सांगा दादा, काय वाटलं तुम्हाला फास्ट रिझल्टमुळे?
फास्ट रिझल्टचं म्हणजे आता त्यामुळे तर हा जो सांगितलं संतोषनी तो तो रिझल्ट तर भेटलेलाच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्या पहिल्यांदा किती सड कमी झालेली आहे, त्याच्यामध्ये त्याचं साईज वाढलेली आहे, त्याची कलर व्यवस्थित आलेला आहे त्याला एकदम.
बरोबर
आणि त्याच्यामुळं जे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे की रोग प्रतिकारशक्ती पण त्याची वाढलेली दिसते. म्हणजे त्याच्यामुळे फवारण्या पण कमी झालेल्या आहेत आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये.
बरोबर बरोबर
म्हणजे ज्या एखादी चुकून लागली असती करायला ते फवारणी, तर ती फवारणी करायला लागलेली नाही त्याच्यामुळं.
बरं,
आणि जे आता आपण आतापर्यंत तर आम्ही कांदाच पीक म्हणजे या एरियातलं मुख्य पीक असतंय, मुख्य पीक आहे या ह्याचं नगदी पीक.
महत्वाचं मुख्य पीक
त्याच्यामध्ये आता हे जर पाहिलं आम्ही तर एकदम म्हणजे सगळ्यात टॉपचं रिझल्ट मिळालेला आहे हा. म्हणजे मी आजपर्यंत कधी पाहिला पण नव्हता एवढा मोठा कांदा.
म्हणजे तुम्ही सर्व शेतकरी आनंदी आहात ना फास्ट रिझल्ट वापरल्यामुळे?
हो, आनंदी आहेत.
एकदम.
आणि तुमच्या मत बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही फास्ट रिझल्ट बद्दल?
फास्ट रिझल्ट जर वापरला तर त्यांना 100% रिझल्ट आहे. आणि त्यांचं जे रिझल्ट त्यांना आवश्यक आहे, ज्यांना म्हणजे जे मेन म्हणजे उत्पन्न वाढणं किंवा कलर येणं किंवा फवारणी कमी होणं, सड कमी होणं, तर ते होणार आहे असं हे जर फास्ट रिझल्ट जर वापरलं तर 100%.
फास्ट रिझल्ट वापरले. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व शेतकरी मित्रांना मी महत्त्वाचा उद्देश सांगेल की फास्ट रिझल्टच्या वापरामुळं जर तुम्हाला कांदा साठवणूक करायची असेल तरी तो त्यामध्ये कुठलीही सड होत नाही. म्हणजे फास्ट रिझल्ट वापरल्यानंतर तुम्ही नंतर दीर्घकाळी कांदा तो साठवणूक ठेवू शकता. कारण गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी फास्ट रिझल्ट वापरले किंवा इथून मागं जे एकूण 10 वर्ष शेतकरी फास्ट रिझल्ट वापरतात. त्यांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत जरी कांदा ठेवला होता स्टोरेजमध्ये तरी कुठल्याही प्रकारे कांद्याची सड झाली नाही. त्यामुळं नक्कीच फास्ट रिझल्ट वापरा आणि सर्व आपल्या दुकानांमध्ये बोर्ड लावलेला आहे, रिझल्ट आला नाही तर पैसे परत.